नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Navodaya Mission या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. पहा, या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये आपण तिसरा धडा यामधील स्वाध्याय 3.2 पाहणार आहोत. तर पहा, या ठिकाणी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर स्वाध्याय 3.1 अगोदर आपण पाहून घ्या, जेणेकरून आपल्याला 3.2 मधील सर्व गणिते या ठिकाणी. ओके, तर आपण एका पहिल्या प्रश्नाला या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. ठीक आहे, चला पहिल्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न पहिला स्क्रीनवर दिसतोय. पहा, या अगोदरही तुम्हाला सांगितलेलं आहे, जर तुम्हाला याचं उत्तर येत असेल तुम्ही देखील कमेंटमध्ये उत्तर देऊ शकता. ओके, चला ठीक आहे, करायचं चालू पहिला प्रश्न. बघा, पहिल्या प्रश्नामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे, एक संख्या 50हून लहान आहे, 7च्या पटीत आहे, बरोबर 3 अवयवाची आहे, तर ती संख्या कोणती असा प्रश्न विचारलेला आहे. तर पहा, आपण जर नीट ऑप्शनचा विचार केला तर सर्वच ऑप्शन असे आहेत की त्या ठिकाणी सर्व ऑप्शनला 3 7च्या पटीत आहेत, म्हणजे 7ने भाग जाणारे सर्वच ऑप्शन आहेत. 14 आहे, 42 आहे, 49 आणि 35, पण बरोबर 3 अवयवाचे आहे हे महत्त्वाचं आहे. तर पहा, या ठिकाणी बरोबर 3 अवयवाचे आहे, तर या ठिकाणी मूळ अवयवचा या ठिकाणी उल्लेख आलेला नाही, फक्त अवयव आलेला आहे. आपण जर 14चे अवयव या ठिकाणी पाडले तर ते असतील 1, 2, 7 आणि 14. या ठिकाणी 4 अवयव पडतील. ओके, तर 42चे जर आपण अवयव पाडले तर 1, 2, या ठिकाणी 3, त्यानंतर 7, तर 21, तर पहा म्हणजे 3 पेक्षा जास्त पडतायत. तर या ठिकाणी इथं मूळ असा उल्लेख पाहिजे होता, कारण ऑप्शन क्रमांक 2 उत्तर या ठिकाणी कसं येते ते पाहूया. याचे मूळ अवयव पडायचे, 14चे मूळ जर अवयव पडले तर 2 गुणिले 7 होईल, 7 2 14, 2च होतात. त्यानंतर जर आपण 42चे पाडले तर काय होईल, 7 सकून 42 होतात. पण या ठिकाणी हे 6 हे मूळ नाहीत, पण 6ची पुन्हा जर आपण फोड पाडली तर या ठिकाणी 2 गुणिले 3 6 होतात, म्हणजेच या ठिकाणी 7 गुणिले 2 गुणिले 3 हे 3 मूळ अवयव मिळतात. तर याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2च असते. या ठिकाणी जरी आपल्याला 3 अवयवाची आहे असा प्रश्न आहे, परंतु ऑप्शन क्रमांक 2 हेच उत्तर याचं अगदी बरोबर आहे, कारण याचे मूळच अवयव आपल्याला शोधायचे. तर पहा नीट समजून घ्या, कारण अवयव आणि मूळ अवयवामधला फरक या ठिकाणी आपल्या लक्षात आले पाहिजे. तर अवयव आणि मूळ अवयवातला फरक एकदा तुम्हाला परत एकदा समजून देऊया, तोपर्यंत पुढचा प्रश्न घेऊया आपण. तर पहा या ठिकाणी उत्तर आलेले कमेंटमध्ये 42 उत्तर पाठवलेले आहे. ठीक आहे, नाव कळवा कोण आहे तर बरोबर आहे. त्या प्रश्नामध्ये येण्याच्या पूर्वी मी तुम्हाला सांगितलं होतं की मूळ अवयव आणि अवयव फक्त यांच्यातला फरक काय. मूळ अवयव असं जर नाव आलं तर पूर्ण अवयव जे असतात त्या संख्या सर्वच मूळ असतात, हे या ठिकाणी लक्षात घ्यायचं आपण. ठीक आहे, तर पहा दुसरा प्रश्न स्क्रीनवर तुम्हाला दिसतोय, पहा कमेंट करा उत्तर. या ठिकाणी विचारले 37 या संख्येचा सर्वात लहान विभाजक कोणता. तर पहा विभाजक म्हणजेच या ठिकाणी अवयव, यालाच आपण विभाजक हा शब्द या ठिकाणी वापरलेला आहे. तर पहा या ठिकाणी ओवीने बरोबर उत्तर दिलं तर पहिल्या प्रश्नाचं 42 हे उत्तर आहे. तर दुसऱ्या प्रश्नामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की विभाजक हा जो शब्द आहे याचा अर्थ अवयव, तर या ठिकाणी 37 या संख्येचा सर्वात लहान विभाजक विचारलेला आहे. तर पहा 37 ही संख्या कशी आहे हे आपल्याला या ठिकाणी लक्षात आलेलं असेल की 37 ही संख्या मूळ आहे. कशी आहे? मूळ. तर मूळ संख्येचे जर आपण अवयव पाडले तर एक गोष्ट लक्षात घ्या की मूळ संख्येचे अवयव फक्त स्वतः तीच संख्या आणि एक, हे त्या संख्येचे अवयव असतात. त्याला आपण विभाजक या ठिकाणी गणितात म्हटले. ठीक आहे, तर पहा तर याचा सर्वात लहान विभाजक नक्कीच तुमच्या लक्षात आले असेल, काय आहे? ऑप्शन क्रमांक 1. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 3. पहा या ठिकाणी 3 नंबरचा प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय. तर पहा या ठिकाणी दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी आलेलं आहे. 1 नंबरचा ऑप्शन ओवीनेच परत उत्तर दिलेलं आहे. चला आता पुढील प्रश्न घेऊया आपण तिसऱ्या नंबरचा. तर पहा 3 नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला सांगितलेले आहे जर 3 क्रमिक संख्यांची बेरीज 15 आहे. पहा या ठिकाणी क्रमिक याचाही अर्थ आपल्याला कळला पाहिजे. क्रमिक म्हणजे क्रमाने येणाऱ्या संख्या. ठीक आहे, तर यांची बेरीज किती आहे? 15. तर मधल्या संख्येचा वर्ग आपल्याला विचारलेला आहे. हाही प्रश्न परीक्षेत विचारलेला आहे 2023ला. तर प्रश्न सोडवायचा कसा, तर काय करायचं, जर 3 क्रमिक संख्येची बेरीज दिली तर आपल्याला एकही संख्या माहीत नाही, आपण काय करायचं, पहिली संख्या किंवा एक संख्या जर आपण x घेतली तर दुसरी संख्या काय होईल, होईल एक्स अधिक 1. त्यानंतर तिसरी संख्या काय होईल, ती होईल एक्स अधिक 2. ठीक आहे, आता ह्या तीन संख्या येतात, या तीन संख्येची बेरीज आपल्याला दिलेली 15. तर आपण काय करायचं, या तिघांची बेरीज 15 दाखवायची. करणार आपण एक्स अधिक एक्स अधिक 1 एक्स अधिक 2 बरोबर 15. हे आपल्याला समीकरण करता आलं पाहिजे. आता पहा 1 एक्स आणि हे 1 आणि हे 3, 3 एक्स या ठिकाणी लिहूया आणि हे 1 आणि हा 2 म्हणजेच या ठिकाणी प्लस 3 करूया, इथं होतील 15. इथपर्यंत समजलंय? तर पुढे या ठिकाणची जी 3 आहेत संख्या, ही संख्या या संख्येकडे गेल्यावर बाजू बदलल्यावर अधिकची वजा होते, म्हणजे त्या ठिकाणी 3 एक्स बरोबर 15 वजा 3 आणि 3 एक्स बरोबर या ठिकाणी 12 राहतील. आणि 3 आणि एक्स मध्ये काय असतो गुणाकार, तर ही भागाकारात संख्या जाईल, म्हणजे एक्स बरोबर 12 भागिले 3 होईल, 3 चौक 12. एक्स म्हणजे किती आलेले आहे 4, म्हणजेच ही पहिली संख्या किती आली आपल्याला 4, दुसरी काय येईल 5, काय येईल 6. आपल्याला विचारले की मधल्या संख्येचा वर्ग काढायचा आपल्याला. मधली संख्या कोणती आहे या ठिकाणी आपली 5, तर या ठिकाणी 5चा वर्ग म्हणजेच 5 गुणिले 5 या ठिकाणी 25. पहा या ठिकाणी 25 हे उत्तर येणार आहे. पहा ऑप्शन क्रमांक 1 नाही येणार, कारण पहा कमेंटमध्ये 1 नंबरचा ऑप्शन 16 उत्तर दिलेले आहे, परंतु 16 का येत नाही, कारण या ठिकाणी मधल्या संख्येचा वर्ग विचारला आहे. तर आपल्याला विचारलं असतं पहिल्या संख्येचा वर्ग, तर त्याचं उत्तर आलं असतं 16. ठीक आहे, चला पाहून घ्या व्यवस्थित. पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 4. तर पहा स्क्रीनवर तुम्हाला प्रश्न दिसतोय. प्रश्न विचारलेलं काय आहे हे समजून घ्यायचं व्यवस्थित. पहा 1632 ही संख्या दोन संख्यांच्या गुणाकाराच्या स्वरूपात लिहा. मात्र पहा दोन संख्येच्या गुणाकाराच्या स्वरूपात या ठिकाणी लिहिलेली आहे, पण इथं एक कंडिशन आहे की मात्र या दोन्ही संख्येपैकी एक संख्येचे आणखीन अवयव पडू नयेत. पहा अवयव कोणत्या संख्येचे पडत नसतात, तर ती संख्या असते मूळ. कोणती संख्या असते मूळ. तर पहा ऑप्शनमध्ये आपल्याला असं लक्षात घ्यायचं की एक संख्या मूळ असायला हवी. पहा जर आपण तसं जरी उत्तर काढलं तर पहा पहिल्या ऑप्शनमध्ये दोन्हीपैकी एकही मूळ संख्या नाही आहे, ऑप्शन कॅन्सल होईल, इथेही नाही आहे, इथे आहे, इथे नाही, म्हणजे नक्कीच आपलं ऑप्शन क्रमांक 3च उत्तर येणार आहे. पण हे आपण या ठिकाणी चेकही करून घ्यायचं. 96 गुणिले 17 या ठिकाणी याचा गुणाकारही करून घेतला तर उत्तर चेक करता येईल आपल्याला. 6 7 42 होतील, येतील 4. या ठिकाणी 7 9 63, 64, 65, 66 आणि 67. या ठिकाणी 0 घेऊया आणि 1 ने 96ला गुणल्यानंतर या ठिकाणी 96चे 5 6 2 12, 1300 1 हातचा 1, 9 1 10 16. या ठिकाणी बघा 1632 हे उत्तर या ठिकाणी 1632 करेक्ट आलेले आहे. आणि आपले या ठिकाणी दोन्हीपैकी एका संख्येचे आणखी अवयव पडू नये, या ठिकाणी 17चे अवयव पडत नाही. ठीक आहे, चला व्यवस्थित समजून घ्या. पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 5. तर 5 नंबरच्या प्रश्नामध्ये पहा, 110 या संख्येच्या एकूण विभाजकांची संख्या आणि त्या संख्येच्या मूळ अवयवांच्या एकूण संख्येपेक्षा कितीने जास्त आहे. तर पहा या ठिकाणी विभाजक म्हणजे तुम्हाला या अगोदर सांगितलं अवयवच असतात. जे आपण 110च्या अगोदर अवयव काढून घेऊया. 110चे अवयव, 110चे अवयव म्हणजे 110ला भाग जाणाऱ्या सर्व संख्या या ठिकाणी लिहायच्यात आपल्याला. तर पहा 1ने तर प्रत्येक संख्येला भाग जातो, 2ने या ठिकाणी 3ने जाणार नाही, 4ने या ठिकाणी जाणार नाही, 5ने जातो, 6ने जाणार, या ठिकाणी 10ने जाईल, 11ने जाईल, 22 जाईल, 55 2 1 10, 10 1 110. तर हे 110चे अवयव असतील. तर अवयव जर तुम्हाला व्यवस्थित पाडता येत नसतील तर तुम्हाला कसोट्या पाठ असणं आवश्यक आहे, कसोट्या पाठ करून, ठीक आहे, त्यांना नसतील त्यांच्यासाठी. तर हे झाले अवयव म्हणजे विभाजक, विभाजकाला आपण अवयव म्हणतो. तर ही संख्येच्या मूळ अवयवाच्या संख्येपेक्षा किती नाही, आता याच्यातलीच मूळ संख्या काढू आपण कोणकोणत्या. पहा या ठिकाणी 2, त्यानंतर 5, तर 11, 3 मूळ संख्या निघलेल्या आहेत या ठिकाणी. पहा एकूण विभाजक किती आहे सर्व, 1 2 3 4 5 6 7 8. एकूण विभाजक या ठिकाणी आहेत आपले 8. आणि मूळ अवयवाच्या एकूण संख्येपेक्षा किती नाही, आता मूळ अवयव किती निघले या ठिकाणी आपल्या, मग मूळ अवयव ते निघलेले 3, कितीने जास्त, दोघांची जर आपण या ठिकाणी वजाबाकी केली कितीने जास्त निघले 5 ने. ऑप्शन क्रमांक 3 मध्ये आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 6.
पहा 6 नंबरचा प्रश्न स्क्रीनवर दिसतोय तुम्हाला. इथे सांगितलेले आहे की 60चे विभाजक आहेत. विभाजक म्हणजे भाग जाणाऱ्या संख्या. तर पहा कुठल्याही संख्येचा सर्वात लहान विभाजक काय असतो? 1. पहा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक पहिल्याचं तर 1 दिलेला नाही म्हणून हा ऑप्शन कॅन्सल होईल. पहा काही प्रश्न असे असतात की ते निरीक्षणाने सुद्धा आपल्याला सुटू शकतात, तर त्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त गणिताची प्रॅक्टिस करावी लागते. तर पहा ऑप्शन क्रमांक 1 कॅन्सल झालेला आपला, या ठिकाणी पण ऑप्शन क्रमांक 3ही कॅन्सल होईल, कारण याची सुरुवात 1 झालेली नाही, 3ही कॅन्सल होईल. म्हणजे नक्कीच आपलं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक 2 असणार आहे. पहा काही प्रश्न विभाजकाचे अवयवाचे तुम्हाला निरीक्षणाने सुटतात, त्याच्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायची. ठीक आहे, तर ऑप्शन क्रमांक 2 हे ह्याचं उत्तर अगदी बरोबर असणार आहे. प्रश्न 7व्याकडे वळायचं आपल्याला. प्रश्न क्रमांक 7. तर पहा वरील प्रश्न होता की 60चे विभाजक, आता म्हणजेच अवयव, पण या ठिकाणी 60चे मूळ अवयव विचारलेले. काय विचारलेले? मूळ. हाही प्रश्न निरीक्षणाने कसा सुटतो या ठिकाणी पाहूया आपण, तेच तुम्हाला सांगतो आता. तर मूळ अवयव म्हटल्यानंतर सर्व या ठिकाणी ऑप्शनमध्ये आपल्याला सर्वच मूळ संख्या असलेला ऑप्शन या ठिकाणी निवडायचा अगोदर. तर पहा ऑप्शन क्रमांक 1 मध्ये जर बघितलं तर या ठिकाणी 10 ही मूळ संख्या नाही, हा ऑप्शन कॅन्सल होईल. इथे 6 मूळ संख्या नाही, कॅन्सल होईल. या ठिकाणी 4 मूळ संख्या नाही, कॅन्सल होईल. म्हणजे नक्कीच ऑप्शन क्रमांक काय येणार आहे आपलं ती. आपण इतक्या सोप्या पद्धतीने याचं उत्तर काढू शकतो. आता चेक करूया तेच उत्तर आहे का तर. ठीक आहे, पहा बे दोन्ही 4 येईल, 4 त्रिकोण 12 येईल आणि 12 पंचे 60, म्हणजेच आपलं ऑप्शन क्रमांक 3 हे उत्तर अगदी बरोबर आहे. तर पहा तुम्हाला काही काही प्रश्न असे असतात की ते तुम्ही फक्त व्यवस्थित लक्ष देऊन वाचलं की त्याचं उत्तर तुम्हाला या ठिकाणी येऊ शकते. पहा जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर या ठिकाणी आपल्या चॅनलवर दररोज तुम्हाला एक स्वाध्याय scolaship, नवोदय किंवा NMMS या परीक्षेचा एक स्वाध्याय आपण दररोज अपलोड करण्याचा प्रयत्न करत आहोत. जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून इतरांना देखील या ठिकाणी फायदा होईल. चला आठवा प्रश्न घेऊया आता. प्रश्न महत्त्वाचा आहे, 2015ला विचारल्या गेलेला आहे परीक्षा. इथे दिले दोन प्रौढ माणसाची वय दर्शवणाऱ्या संख्यांचा गुणाकार 770 आहे, त्यांच्या वयाची आपल्याला बेरीज विचारली. तर पहा या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, दोन प्रौढ व्यक्ती, प्रौढ म्हणजे कसे, ज्यांना की मतदानाचा अधिकार असतो, म्हणजेच आपल्याला त्या माणसांची वय 18 वर्षापेक्षा जास्त असायला हवी, 18 प्लस म्हणजेच 18 पेक्षा जास्त वय. ठीक आहे, आपण याला सोडवायचं कसं पाहूया. आता किती आहे दोघांचा गुणाकार, 770. आपण 770 या ठिकाणी याचे मूळ अवयव या ठिकाणी काढून घेऊया. तर पहा भाग जातो या ठिकाणी 5 ने देऊया, 5 1 5 उरतील या ठिकाणी 2, परत 5 5 25 होतील, परत 2 उरतील, 5 चौक 20 होईल. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. परत आता 154ला भाग जाणारी संख्या या ठिकाणी लिहायची आपल्याला, तर किती द्यायचा मग 2 ने देऊ. चला म्हणा बेसाती 14 होतील, पहा 15 मधून 14 गेल्यावर 1 उरला 14, परत बेसाती 77 राहिले. परत 77ला भाग देण्यासाठी आपण 7चा वापर करू, 7 7 7 1 7 7 1 7, या ठिकाणी 11 आहेत, मग 11चा भाग देऊ, 11 1 11. ठीक, तर पहा या ठिकाणी आपण जरा तो 5 2 10 या दोघांचा गुणाकार केला तर एकाचं वय वर्ष होईल 10 आणि या ठिकाणी 11 7 77. पण आपल्याला प्रश्नाची कंडिशन इथं लक्षात घ्या, दोन्ही प्रौढ व्यक्ती आहेत, म्हणजे 10 वर्ष वय असेल का प्रौढ व्यक्ती म्हटल्यावर नाही. आपण काय करू, या 5चा आणि 7चा गुणाकार करू, 7 5 35 होईल आणि हा या ठिकाणी 2 आहेत हे 11 आहेत, म्हणजेच 11 2 22 करू. तर पहा या ठिकाणी 35 आणि 22 हे दोन्ही प्रौढ व्यक्ती होतात, बरोबर आहे. तर या दोघांची बेरीज करून घेऊया, म्हणजेच 35 अधिक 22 या ठिकाणी उत्तर येईल आपलं ऑप्शन क्रमांक 3 57. ठीक आहे, तर पहा व्यवस्थित लक्षात घ्या, प्रत्येक प्रश्न तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न चालू आहे. पुढील प्रश्न आहे 9वा. 9 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर करावर कमेंटमध्ये निरीक्षण केलं की उत्तर येऊ शकतं याचा, येईल का? चला कमेंट पाहतो मी, हे वाचू का एकदा प्रश्न. चला, 32चे मूळ अवयव काढण्याची प्रक्रिया आहे, हा 2017ला नोकरीला विचारलेला प्रश्न आहे. तर पहा या ठिकाणी असा प्रश्न आपण वरती घेतलाय, कोणता? या ठिकाणी 32च्या ऐवजी 60चे मूळ अवयव विचारले होते. तर पहा या ठिकाणी बघूया आपण. ठीक आहे, मी सांगतोय उत्तर द्यायचं आहे, ज्यांना येईल त्यांनी कमेंट करा, नंतर मी सांगतो कोणी. ठीक आहे, पहा 32चे मूळ अवयव याचा अर्थ सर्वच या ठिकाणी ऑप्शन चेक करताना सर्व मूळ संख्या असतील असे ऑप्शन आपण बाजूला काढू. तर पहा या ठिकाणी ऑप्शन 3 मध्ये 8 ही मूळ संख्या नाही, म्हणजे हा ऑप्शन या ठिकाणी कॅन्सल झाला आपला. इथपर्यंत समजलंय? ठीक आहे, पहा या ठिकाणी नाव सांगा, ए ऑप्शन दिलेलं आहे. पहा हे ऑप्शन दिलेले आहे गुंडाळे. हां, नाव सांगा तुमचं, कोण आहेत तुम्ही. चला तर पहा ए ऑप्शन येते का पाहूया आपण. तर आपण सोडून घेऊया. हां, 3 ऑप्शन आपलं काय झालेलं आहे, कॅन्सल झालेलं आहे. या ठिकाणी 4 हे मूळ संख्या नाही, म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 हे आपला या ठिकाणी काय झालेलं आहे, कॅन्सल. आता राहिला प्रश्न या दोघांचा, आणि याच्यातही मूळ संख्या, याच्यातही मूळ संख्या. आपण काय करू, ऑप्शन क्रमांक 2 आधी सोडून पाहू. बघा 9 3 त्रिक 9 येईल, 9 दोन्ही 18 होईल आणि या ठिकाणी 18 दोन्ही 36. ऑप्शन क्रमांक 2चं उत्तर 36 आलेलं आहे, म्हणजेच नक्कीच आपलं उत्तर काय असणार आहे, ऑप्शन क्रमांक 1. पहा ज्यांनी ऑप्शन क्रमांक 1 उत्तर दिलेले आहे त्यांचं उत्तर बरोबर आहे. तर हे उत्तर कसं बरोबर आहे बघा, बे दोन्ही या ठिकाणी 4 होतील, 4 दोन्ही 8 होतील, 8 दोन्ही 16 होईल आणि 16 दोन्ही 32. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर आहे. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 10. हाही प्रश्न महत्त्वाचाच आहे, 2018 मध्ये विचारला गेलेला आहे. या प्रश्नामध्ये 8च्या पहिल्या 4 गुणितांची बेरीज आपल्याला या ठिकाणी विचारली गेलेली आहे. आता या ठिकाणी गुणिते म्हणजेच 8ची गुणिते म्हणजेच 8 1 8, 8 2 16, म्हणजे त्याच्या पटीतली किंवा पाड्यातली म्हटलं तरी काही अडचण. हे समर्थ गुंडाळे क्लास 4. पहा या विद्यार्थ्यांनी पहिल्या आपला जो अगोदरचा प्रश्न होता याचं उत्तर दिलेलं आहे करेक्ट 1 नंबरचा ऑप्शनमध्ये. छान, चला आता या प्रश्नाला समजून घेऊया. तर पहा 8च्या पहिल्या 4 गुणितांची बेरीज आपल्याला विचारली. तर पहा गुणित म्हणजे काय तुम्हाला आत्ताच सांगितले मी, पटीतील संख्या. पहा 4 घेऊ, 8 1 8, 8 2 16, 8 3 24 आणि 8 4 32. हे 8ची पहिली 4 गुणिते यांची बेरीज करून घ्यायची आपल्याला. ठीक आहे, चला बेरीज करा पटापट, कमेंटमध्ये टाका तोपर्यंत. पहा 2 आणि हे 4 6 झाले, हे 6 आणि 6 12, 12 आणि हे 8 20ला या ठिकाणी 0 येईल, 8च्या या ठिकाणी 2 येणार. ठीक आहे, तर पहा 2 हे 3 आणि हे 2 या ठिकाणी 5 होतील, हा 1 6 होईल आणि 2 8. ठीक आहे, हा परत समर्थने उत्तर दिले ऑप्शन क्रमांक सी आणि करेक्ट ऑप्शन क्रमांक सी हे उत्तर आपलं आलेलं आहे. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 11. पहा हा 11 नंबरचा प्रश्न आहे. तर या ठिकाणी दिलेले 3 आणि 5 यांची गुणिते असलेल्या पहिल्या 100 नैसर्गिक संख्येची संख्या किती? पहा, याचा असा अर्थ आहे की 5 आणि 3ची जे गुणित आहेत ते पहिल्या 100 नैसर्गिक संख्येचे किती आहेत असा त्याचा अर्थ आहे. आपल्याला काय करावं लागतं अशा ठिकाणी, तर 5 आणि 3ची जर गुणित आपण शोधत गेलो तर आपल्याला 5 आणि 3ची वापरावं लागेल. पहा, 19 मध्ये आलेला प्रश्न, आपण त्यासाठी सोपं करायचं, 5 त्रिक 15 आणि आपण 15चीच गुणित या ठिकाणी म्हणजे 15 एका 15, 15 दोन्ही 30, 15 त्रिक 45, 15 चौक 60 आणि 15 पाची 75, 15 सकी 90. पहा, या ठिकाणी म्हणजेच 100 संख्येपर्यंत किती गुणिते निघले तर ऑप्शन क्रमांक 4 6 गुणिते या ठिकाणी निघलेले आहेत. तर पहा, अशा पद्धतीने आपण स्वाध्याय 3.2 मधील सर्व गणिते स्पष्टीकरणासहित पाहिलेली आहेत. तर आपण उद्या भेटूया याच वेळेला. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.